नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी कपास किसान ॲपवर या ठिकाणी कापूस विक्रीसाठी नोंदणी केलेली आहे त्यांना आता अशा प्रकारे मेसेज यायला सुरुवात झालेली आहे. बघू शकता, your Kapas Kisan registration number has been approved असे मेसेज यायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला देखील हे मेसेज आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या अकाउंटवर या नंबरवर आपण या ठिकाणी दोन रजिस्ट्रेशन आपण या ॲपच्या माध्यमातून केलेली होती आणि एका अकाउंटचा आपल्याला अप्रुव्हल हे या ठिकाणी भेटलेलं आहे. आता आपण या ठिकाणी जे अप्रुव्हल भेटलेलं आहे त्याच्यामध्ये आपण स्लॉट बुक करू शकतो. म्हणजे ज्या दिवशी आपल्याला कापूस विक्री करायचा आहे ती तारीख आपण या ठिकाणी निवडू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या अकाउंटमध्ये हे आपलं अप्रूव्ह झालेलं नाही आणि याच्यामध्ये अशा प्रकारे हे या ठिकाणी आपल्याला 2025-26चा पीक पेरा असलेला सातबारा हे अपलोड करा म्हणून हे या ठिकाणी दाखवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांचे हे अप्रूव्ह झालेले नाहीत व अशा प्रकारे या ठिकाणी नोटिफिकेशन हे वर येत आहे त्यांनी निश्चितच त्या ठिकाणी आपला सातबारा हा रिअपलोड डॉक्युमेंटमध्ये क्लिक करून या ठिकाणी अपलोड करायचा आहे. नंतर आपल्याला काही दिवसांनी हा अप्रूव्ह देखील होईल आणि त्याचबरोबर आपण नंतर स्लॉट बुक करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला अप्रूव्ह झाल्यानंतर आपण अशा प्रकारे या ठिकाणी आपलं मार्केट निवडायचं आहे व मार्केट निवडल्यानंतर आपल्याला अधिकृत त्या ठिकाणी CCIची खरेदी करणाऱ्या जिनिंगची नावं ही या ठिकाणी येत असतात आणि ती आपण ज्या जिनिंगमध्ये आपल्याला कापूस घालायचा आहे ते या ठिकाणी सिलेक्ट करून तारीख ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हेक्टरी 14 क्विंटल हे या ठिकाणी कापूस खरेदी होणार आहे आणि अशा प्रकारे आपल्याला 0.86 हेक्टर आपलं जे क्षेत्र आहे त्यामध्ये आपण 11.11 क्विंटल कापूस हा या ठिकाणी आपल्याला दाखवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण परभणी जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील कोणत्या जिनिंग ह्या अधिकृत आहेत हे या ठिकाणी बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मानवतमध्ये 4 जिनिंग ही CCIची खरेदी करणार आहेत. त्यामध्ये पहिली श्री संगमेश्वर जिनिंग आहे, दुसरी राघवेंद्र जिनिंग आहे, तिसरी राहुल jining and pressing आणि चौथी केशव जिनिंग आहे. तर शेतकरी मित्रांनो, गंगाखेडमध्ये आपण हे या ठिकाणी केशव jining and pressing व महेश कॉटचिन प्रायव्हेट लिमिटेड या दोन जिनिंगमध्ये याची आपण विक्री करू शकतो. सोनपेठमध्ये सालासर जिनिंग ही या ठिकाणी CCIची खरेदी करणार आहे. त्याचबरोबर पाथरीमध्ये माधुरी एंटरप्राइजेस, जिंतूरमध्ये विकास उद्योग, बोरीमध्ये सुखमनी कॉटन इंडस्ट्रीज, ताडकळसमध्ये ज्युनियर कॉटन ॲग्रो इंडस्ट्रीज व सेलूमध्ये मधुसूदन jining and pressing हे या ठिकाणी आपण त्या ठिकाणी विक्री ही कापसाची करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी अशा प्रकारे ज्यांचं अप्रुव्हल आलेलं आहे त्यांनी आता स्लॉट बुक करून आपली विक्रीची तारीख ही या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे व आपण त्या ठिकाणी नमूद केलेल्या तारखेमध्ये आपला कापूस विक्रीसाठी आणायचा आहे. तर शेतकरी